आता आलोय आम्ही शॉपवर, शॉपवरचं काम बघायला.
रात्रीचे साडे अकरा वाजले, मी अजूनपर्यंत शॉपवरती थांबलेलो आहे. आणि मी ना काही ना काही कुटानेच करत राहतो, जोडत होतो त्यामध्ये माझ्या बोटाला कट बसला. आता रात्रीचे एक दीड वाजले, आता आम्ही आलोय घरी.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आमचा व्लॉग आहे ना आज आम्ही गाडीवर चालू करतोय, ते पण एवढं पॅक वगैरे होऊन, कारण की आम्हाला जायचं आहे दातांच्या दवाखान्यामध्ये. ऋषीच्या दातांची अपॉइंटमेंट आहे, सो त्यासाठी आम्ही चाललोय आता दवाखान्यात.
अय्यो पण
तर आता ऋषीच्या दातांची ती क्लिप होती ना, ती चेंज केलेली आहे. आणि
बापरे, एक दीड महिना झाला मी ती क्लिप तशीच तशी सांभाळलेली होती. आता जरा बरं वाटतंय.
मी तर ती पूर्ण काढून ठेवली असती एक दीड महिन्यात, है ना?
नाही, मी म्हंटल ते परत तिकडे तिकडे होका चूक होईल. मी ती कशी तरी त्या क्लिपनी बसवली होती. कोणत्या स्टॅपलरच्या पिन ते रबर बसवलं होतं, हे जे रबर असताना पुढचं ते.
हा, आणि माझे पण दात आहे ना मी क्लीन करून घेतले. तर आता आलोय आम्ही शॉपवर, शॉपवरचं काम बघायला. आणि अशी चाललंय कुठेतरी बाहेर. कुठं चाललाय, काय नाही चाललाय? पीओपी
हे घेऊन जा,
घालून जा ना ते हेल्मेट.
तिथे जायचं
हा, इथं जायचंय का? जाय भामट्या, आम्हाला बघून कोण उलटा फिरला होता.
ते पैसे आणायला चाललो.
दे ना. सर्वात आधी तर मी किड्स वेअर मध्ये आलेली आहे आणि इथे ना, आणि इथे पीओपी साठी जे चॅनल आहे ना ते सुद्धा मारलेले आहे आणि वायरी वगैरे पण सोडलेले आहे. अरे ऋषी, पण या वायरींना पाईप टाकायची असते ना, हे हे जे वायरी दिसताय त्या, हो मग पाईपची गरज असते त्याला.
कशाला काय करणार याला पाईपची?
आपण त्या शॉपमध्ये पाईप टाकलेला आहे,
दररोज ते वरच्या वर आहे ना ते, तसं पण काय ताण आहे.
इम्पॉर्टंट असतं ते पाईप टाकणं.
बरं मग लागले तर आणून देऊ पाईप.
हा एखाद थोडा थोडा थोडाच पाईप लागणार आहे, जास्त नाही लागणार, पण मग तेवढा आपण टाकून घेऊ ना. इकडे पण कप्पे झाले, वाव मस्त दिसतंय.
हे किती सुंदर वाटतंय आता. हम्म, लय माल बसला याच्यात पण करून.
आता ऑलमोस्ट कम्प्लीट होत आले आहे ना, फक्त आता पीओपी बाकी आहे. किती सुंदर दिसते ना, असं पॉश दिसते एकदम मस्त. मेन्स वेअरचं पण ऑलमोस्ट काम झालेलं आहे, फक्त जे थोडं थोडं किरकोळ काम असतं ना ते बाकी आहे.
किरकोळ किरकोळ म्हणायला दहा घंटे लावले.
किरकोळ. आणि या आणि जे मेन काउंटर आहे ना त्याचे शीट वगैरे लावायचे आता.
केवढं बल्की दिसतोय ते.
हा मस्त दिसतंय एकदम. माणूस बसलेला आहे, त्याच्याशी बोलायचं दिलं सोडून. सर्वदा ते आले आले मला म्हणतो हे फोडायचंय का? वा रे वा.
भूक लागली. लाडू नाही आणले मला.
कोणते लाडू? तो सांगितले मला फोन करून की लाडू आणायचे.
मला माहितीच नाही तुम्ही येऊ राहिले.
मला काय स्वप्न पडलं होतं का लाडू खायचे?
धर.
ते घरचे लाडू घेऊन ये ना एका बरणीत, इथं ठेवून दे, जेव्हा भूक लागली तेव्हा खायचं, नाही का?
भूक लागत नाही मग.
नाही लागत, चालूच राहत असेल ते, बंद पडतच नाही. काही पण चालतं त्या ते तोंडात, काही पण चालतं ते. फ्रीज म अगं फ्रीज मधून कच्चा भाजीपाला पण खायला बसलं ते, कधी कधी ते बी खातं ते भूक लागलेली असल्यावर.
अवघड जनावर येते.
सांग ना दीदी, ते खरंच होतं का सांता क्लॉसला?
कोणतं?
मग मग
अरे मग खोटं कस काय असेल?
काही पण.
अरे खाल्ली मी.
खरंच होती ना, आम्ही कोणीच नोट ठेवलेली, आम्हाला माहिती पण नव्हतं.
हा, मग आम्हाला तर सांगत असतो, आम्ही पण ट्राय केलं असतो.
मग आता तुम्हाला छोट्यापणापासून माहिती नाही का सॉक्स ठेवायचा असतो बाहेर?
नाही, मला नव्हतं माहिती.
मग किती फेमस आहे ते.
मी तू बघितलं मग मी मी तरी म्हटलं होतं, मावशी आलं तर विचारण किंवा तुला विचारण, खरंच होतं का, कोणी ठेवले होते ते कॅडबरी?
मग खरंच सांता क्लॉस येतो आणि आपल्याला कॅडबरी किंवा मग चॉकलेट्स वगैरे देतो. यांना यांना ठेवलं नाही ना, नाही तर याला पण भेटली असती ना रताळाला. तर आता आम्ही आयसेन्सला आलो होतो. आयफोन सेवन जो होता ना ऋषीचा फर्स्ट फोन, तो आहे ना आम्हाला रिपेअर करायचा होता, पण तो आता होतच नाही. त्याचा कशाचा प्रॉब्लेम आहे?
मदर बोर्ड
मदर बोर्ड काय असतं ना, त्याचा प्रॉब्लेम आहे त्याचा. तर आता आम्ही दुकानावर आलो आणि दुकानावर परत काम बघत बसलेलो आहे. हे जे मेन काउंटर आहे ना त्याला शीट लावणं चालू आहे आता. आणि अरविंद भाऊचा कॉल पण चालू आहे. दाखवा काय करताय अरविंद भाऊ? हा लाजूनच लय घेतो ब्लॉग चालू केला की.
त्याचं लग्न आहे दोन हजार पंचवीस ला काही, तर सगळ्यांना इन्व्हिटेशन ऍडव्हान्स मध्ये. सगळ्यांनी आमच्या अरविंद भाऊच्या लग्नाला नक्की यायचं.
अरे पण तुम्हालाच नाही दिलं इन्व्हिटेशन.
वाव, नाही, व्हेरी गुड व्हेरी गुड. यांना बी सांगा थोडं, यांना सांगा आशिष शेठला.
कशी साफसफाई करायची यांना सांगा.
Good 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 पोटात गुडगुड राहील काय?
good good. तर आता या शॉपमध्ये ना आम्हाला एसी पण बसवायचा आहे, म्हणून आम्ही आता चाललोय एका दुकानात एसीचा रेट वगैरे बघायला आणि किती टनचा लागेल काय ते सर्व बघायला चाललेले आहे. म्हणजे डिफरन्स डिफरन्स काढून आणते ना प्राइसचा, एक टनचा आणि दीड टनचा.
नाही, दीड टनचं दीड टनचं लागलंच आपल्याला. नाही नाही, बसवायचं दीड टनचाच आपल्याला, कारण कॅपॅसिटी जास्त राहील याची.
हा म्हणजे कमी वेळ चालवावं लागेल आपल्याला. तर आम्ही शॉपवरून एसी बघायला गेलो, एसी बघितला, त्याची प्राइस वगैरे काढली. तर घरी येऊन आम्हाला स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की आज आम्हाला वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला जायचं होतं, म्हणून आजचं जेवण तिकडेच होतं. मग मस्त पोट भर जेवण करून आलो, इतकं भारी जेवण होतं ना मस्त, है ना हर्षद?
हम्म, खूप भारी होतं.
आणि हर्षदची मज्जा सांगू काय?
थांब, थांब, मी सांगतो मी.
हा
आणि तिथे ना रसमलाई होती हा. मग मला काय वाटलं कढी भजे मी घेतले आणि पोळे घेतले आणि खाल्ले. मग मी म्हणलं थंड आणि गोड कसे आहे, तरी मी खाल्ली अर्धी पोळी त्याच्यासोबत.
अगं बाई.
आम- आणि मग नंतर आहे ना तू म्हणली ना चमचा आण, मग मी चमचा आणला. मी म्हणलं काही तर दुसरं खायला आहे भात वगैरे. मग मी भात खाल्ल्यानंतर आहे ना ते पोळीसोबत खाऊन बघितलं, ते ते गोल गोल रसमलाई ते खाऊन बघितलं. नंतर कळालं अरे हे रसमलाई आहे. मी किती वेळाचं पोळीसोबतच खात होतो.
तर हर्षदने ना रसमलाई पोळी सोबतच खाल्ली, कढी भाजी समजून. वा रे वा, कढी भाजी. आणि आता हर्षदची ग्रूमिंग चालू आहे भैया. या साईडला मस्तपैकी फेस वॉश वगैरे केला, क्लिन्झिंग केली. आता काय लावणार आहे?
आता झोपणार आहे.
मॉइश्चरायझर थोडाफार.
नाही, आता झोपणार आहे.
झोपणार आहे का?
हम्म.
तर आता मी पण फेस वॉश करते, मॉइश्चरायझर लावते आणि मस्तपैकी रिलॅक्स करते. आज इतका आळस आलेला आहे ना, मस्त असं वाटतं झोपून राहावं आता. ऋषीला ॲपल बोरं खायचे होते ना, म्हणून पप्पा ड्युटीवरून येता येता ॲपल बोरं सुद्धा घेऊन आलेले. काय वास घेऊन बघतो काय?
येस.
तुला काय कळतंय वास घेऊन त्याचं? अजून भूक आहे तुला? बापरे हर्षद, तिथे खायचं ना चार पाच पोळ्या.
चार वेळेस चार पोळ्या खाल्ल्या मी.
हा, अर्ध्या तर आम्हाला ताणून दिल्या होत्या.
चार वेळेस राऊंड मारला मी.
हो का? तर आता मी नाईट स्किन केअर पण केलेली, लिप बाम पण लावलेला आहे. आणि आता आहे ना रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे, पण ऋषी अजून पण घरी नाही आलेला आहे. ऋषी अजून पण दुकानावर आहे, कारण की आपल्या दुकानावर काम चालू आहे फर्निचरचं वगैरे, आणि ते खूप हळूहळू चालू होतं ना, त्यामुळे ऋषी बोलला की मी आज थोडा वेळ दुकानावरच थांबतो उशिरापर्यंत, पण ते काम पूर्ण फिनिश करून घेतो. आणि इतका वेळ माहिती का मी नुसतं फोन बघितला, मला काय ती सवय लागलेली काय माहिती, नुसती सिरीज बघत राहते मी नेटफ्लिक्सवर वगैरे, तर तेच बघत होती, इतका टाइमपास होतोय ना. तर फायनल मी आता एक सिरीज आहे ना कंप्लीट केलेली आहे आणि याच्यानंतर मी सिरीज बघणार नाही, किती इतकं कंट्रोल करणार आहे ना, कोणतीच सिरीज बघणार नाही, कारण की आता आहे ना ऑनलाईन ऑर्डरचे कामं पण सुरू होणार आहे. सो मला आहे ना कामावर फोकस करायचा आहे. आणि ते सिरीजचा नाद लागला ना की ते नाही बघितलं की असं कसं तरी होतं, असं एकदम कधी बघितलं जाईल कधी बघितलं जाईल, त्याच्यामुळे मी आता एक पण सिरीजचा नाद नाही लावणार आहे.
तर काही आता रात्रीचे साडे अकरा वाजले, मी अजूनपर्यंत शॉपवरती थांबलेलो आहे. माझा कालचा पण ब्लॉग आला आणि आजचा पण ब्लॉग माझा येणार नाही आहे. आता मी जे शूट करतोय हे आरोहीच्या ब्लॉगसाठी, तिचा मला मेसेज आला होता शॉपवरती काय चालू आहे काय नाही अपडेट दे म्हणे. आता साडे अकरा वाजले. आज आहे ना आम्ही हे जे मेन काउंटर होतं ह्याचा सनमायका वगैरे लावून घेतलेला आहे, खूप दिवसापासून पेंडिंग होता. फायनली आता हे मेन काउंटर जे आहे ते रेडी झालेलं आहे आणि या साईडला ड्रॉवर वगैरे पण रेडी झालेले आहे. हे बघा, इकड साईडला एक कप्पा पण ठेवलेला आपण, म्हणजे फाईल वगैरे ठेवायला. हे कॅश काउंटर हे पण आपल्याला इथं मध्ये ठेवायचं आहे. परत हे जे बोर्ड आहे हे जे पहिले बाहेरून होते हे सगळे आतून घ्यायचे. आणि अशी कॅडबरी डिझाईन घेतलेली आम्ही, कॅडबरी सारखंच वाटतं ते. आता बऱ्यापैकी शॉप रेडी झालेलं आहे आणि एक दोन दिवसात शॉप कम्प्लिटली रेडी होऊन जाणार आहे. होणार आहे ना रेडी?
हो.
आता तुम्ही शेंगा नका जोडू फक्त बरं का, करून द्या लवकर लवकर, नाहीत मी घरी येऊन बसल. देणार आहे करून?
हो, ओके, दोन दिवसात रेडी.
आता ते म्हणले दोन दिवसात रेडी करून देतोय आणि होऊन जाईल, कारण काम काही एवढं राहिलेलं नाहीये. बट किड्स वेअरचं काम आहे ना बरंच राहिलेलं आहे. किड्स वेअरला मला असं वाटतं तीन चार दिवस लागणार आहे. बट प्लॅनिंग आहे एक जानेवारीच्या पहिले दोन्ही शॉपची ओपनिंग होईल. ह्या पहा इकडे किड्स वेअर, इकडची ना सध्या वायरिंग ते काढलेली, त्याच्यामुळे शॉप तर काही दाखवता येणार नाही. आणि या साईडला आम्ही कप्पे पण घेतलेले, म्हणजे माल थोडाफार इकडे पण बसला पाहिजे. याचं पण कलरिंग वगैरे बाकी, वरचं सिलिंग बाकी, इथला दरवाजा बाकी आहे. किड्स वेअरचं काम भरपूर बाकी आहे, बट मेन्स वेअरचं ऑलमोस्ट नाईन्टी टू पर्सेंट काम झालं असं म्हणता येईल. एट पर्सेंट जे नॉर्मल काम आहे ते राहिलेलं आहे, बट ते पण लवकर होऊन जाईल. आणि फायनली शॉप एका नवीन स्वरूपात आपल्या दर्शकांना, आपल्या ग्राहकांना बघायला भेटणार आहे. आणि आता आहे ना शिवजयंती पण जवळच आलेली आहे, तर आम्हाला आहे ना शिवजयंतीच्या पण तयारीला लागायचंय. आज आम्ही ना म्हणजे असं गळ्यात नसतं का शाल वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आणून ठेवलेल्या आहे. कुर्त्याची डिझाईन पण फायनल केलेली आहे आणि ह्यावेळेस जो कुर्ता आहे तो स्वतः आम्ही डिझाईन केलेला आहे डिझायनर सोबत बसून. तो कुर्ता सुद्धा खूप भारी असणार आहे, जेणेकरून आपल्या ग्राहकांना इतका आवडणार आहे शिवजयंतीचा कुर्ता. एक वर्षापासून तर पुढच्या सगळ्या साईजेस भेटणार आहे, म्हणजे एक वर्षाचा मुलाचा कुर्ता सुद्धा भेटणार आहे, कुर्ता विथ पायजामा. आणि रेट पण खूप जास्त कमी असणार आहे, चारशे नव्याण्णव रेट असणार आहे. त्यात कुर्ता पण भेटणार आहे, पायजामा पण भेटणार आहे. डिझाईन लवकरच आपल्या Instagram page Sahyadri men's fashion वरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी आपली इंस्टाग्राम I D आहे सह्याद्री मेन्स फॅशन हब, त्या I Dila follow करा. आणि लवकरच एक नवीन I D आपली येते सह्याद्री किड्स फॅशन, त्या आय डीला सुद्धा नक्की फॉलो करा. आणि मी ना काही ना काही कुटानेच करत राहतो थोडंफार ना. मी ते काय करत होतो, ती फाईल जोडत होतो, त्यामध्ये माझ्या बोटाला कट बसला, तर मी तो त्यांच्याकडून टेप घेतला आणि तो बोटाला लावून घेतला. तर काही आता रात्रीचे एक दीड वाजले, आता आम्ही आलोय घरी आणि एवढा थकवा झालाय माहिती का, आणि तोंड पण सगळं काळं पडलंय. क्लिन्झिंग केली मी तरी बी लय काळा दिसतोय. आणि आता आहे ना मी लय गार झोपणार आहे डायरेक्ट, बाप एवढं झोपणार आहे की सकाळी अकरा बारा वाजताच उठणार आहे.
ऋषी ना रात्रीला दीड दोन वाजता घरी आला होता. त्याच्यानंतर त्यांनी थोडंफार स्किन केअर वगैरे केली आणि डायरेक्ट झोपून राहिलं. मला तर काहीच जाग नाही आहे की तो कधी घरी आला काय नाही. मी जेव्हा आता ब्लॉग एडिट करते ना तेव्हा मला कळालं की ऋषी दीड दोन वाजता घरी आला होता. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back.